नांदेड सिटीमध्ये इथे लहान मुलांसाठी झोका असेल, घसरगुंडी खेळायला किती छानपैकी वातावरण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगळ्या अँगलनं जरा बिल्डिंग इमारत. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आपण पुण्याला चाललेलो आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सकाळचा टायमिंग आहे. आता आपल्याला बुलेरो गाडी घेऊन पुण्याच्या दिशेने जायचं आहे नांदेड सिटीमध्ये. तर मित्रांनो, सकाळचा टायमिंग आहे, कवळं ऊन आहे काही प्रमाणात आणि आपण चालत चाललेलो आहोत. आपला हा चालत जाण्याचा प्रवास जो आहे तो 2.25 किलोमीटरचा आहे. तर मित्रांनो, 2.25 किलोमीटरचा प्रवास आपल्याला चालत जाण्यासाठी एक 25 मिनिटाच्या आसपास कालावधी लागतो, म्हणजे घरापासून ते कामाच्या ड्युटीपर्यंत तिथपर्यंत. तर मित्रांनो, आता चला आपण जाऊया तिथे. आणि हा आपल्या कुर्डवाडीचा बायपास आहे. मित्रांनो, आपण नांदेड सिटीमध्ये आलेलो आहोत आणि इथं किती प्रचंड प्रमाणात झाडी आहे. एकदम छान वाटतं बघा झाडे असल्यावर, मस्त टेम्परेचर जरी असलं तरी थंडगार वाटतं बरं का. आणि मोठ्या मोठ्या बिल्डिंग पण इथं बघू शकतो बिल्डिंगकड, पण फ्लॅट घेणं हे त्याच्यापेक्षा जास्त अवघड. नांदेड सिटीमधले रस्ते बघा एकदा, पुण्यामधली नांदेड सिटी. ही वेगळ्या बिल्डिंगकडे आपण आलेलो आहोत, वेगळ्या इमारतीकडे आपण आलेलो आहोत. तिथलं हे दृश्य बघा कसं आहे.
मित्रांनो, नांदेड सिटीमध्ये इथे लहान मुलांसाठी झोका असेल, घसरगुंडी खेळायला किती छानपैकी वातावरण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगळ्या अँगलनं जरा बिल्डिंग वगैरे बघा, बिल्डिंग किती छान आहे, इमारत. आपण पुण्यातनं निघालेलो आहोत, म्हणजे नांदेड सिटीमधनं, आणि 55 किलोमीटरचं अंतर पूर्ण केलं सिटीतनं. ट्रॅफिक भरपूर होतं. आता इथं आपल्याला चहा प्यायचा आहे विठ्ठल कामत हॉटेलला. हा आपला नेहमीचा पुणे सोलापूर हायवे. मित्रांनो, आपण चहा पेलो बघा आता इथं विठ्ठल कामत हॉटेलला. आणि आता इथून पुढं आपल्याला प्रवास करायचा आहे तो जवळजवळ 170 किलोमीटरचा आहे. तर 170 किलोमीटर आपल्याला जायचंय. शक्यतो अजून थांबू वाटलं तर कुठेतरी ब्रेक घ्यायचा 5 मिनिटाचा, कारण रिस्क घ्यायची नाही. गाडी चालवत असताना शक्यतो ब्रेक घेणं गरजेचा विषय आहे.